स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल घरगुती रेसिपीमध्ये. आज आपण गावाकडचे कुलदेवतेचा कसा नैवेद्य करतो आणि पूजा कशी करतो ते आज दाखवणार आहे मी. त्याच्यासाठी बघा काय घेतले, चावलाचं पीठ घेतले, धुवून सुकवून दळून घेतले, गूळ घेतले ना थोडी हळद ना तेल लागते ना पाणी, और हे साहित्यानं आपल्याला नैवेद्य तयार करायचा आहे. आपण आता उन्हवणी घ्यायचं आहे आणि उन्हवणी घ्यायसाठी बघा एक तांब्या पाणी घेतले, थोडासा तेल टाकायचं आहे आपल्याला, आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला. आता गोड टाकू आपण. गोड जरा विरघळला पाहिजे, म्हणून येईपर्यंत तो सगळा विरघळला. झाकण देऊ आपण. उन्हवणी आले जरासं आपण हळद टाकू. तर उन्हवणी घ्यायचं आहे आपल्याला, आपण भाकरीना घेतो तसाच घ्यायचा आहे. आम्ही नैवेद्यासाठी करतो ना तसाच करायचा आहे, तूप नाही काय नाही टाकायचं आहे, फक्त गुलाचा ना पिठाचा हे करायचं आहे फक्त हे नैवेद्य. अजून थोडासा टाकू पीठ. घ्यायचं आपण.
आपण आता मळून घ्यायचं आहे. यांना आम्ही ना चामट्या बोलतो, तुम्ही काय बोलता त्या कमेंटमध्ये मला सांगा.
हे बघा, झाले ना आता. आपण जशी पाहिजे मोठ्या बारक्या तशा आम्ही करतो. असं गोल गोल करायच्या आम्ही. यांना आम्ही चामट्या बोलतो. हळदीसाठी पण ना आम्हाला कुलस्वामीची पूजा करायचं असते ना, तेव्हा आम्ही या अशा हळदीसाठी पण करतो ना, सान्ना करतो ना, नैवेद्य दाखवतो. आमच्या आगऱ्यांचे ना सान्ना ना चामट्यांचा निवेद हळदीला असते. वर्षातून एकदाच ही कुलस्वामिनीची आम्ही पूजा करतो. पूजा करतो आणि या चामट्या पण दाखवतो ना. मग आवनीला निघायचो पहिले, म्हणजे ज्यांची शेता असायची ना, मग शेती लावायला आम्ही निघायचो. चामट्या आपल्या बनवून झाले, आता आपण या तळून घेऊ. तेल आले, आता आपण चामट्या टाकू. कमी आग ठेवायची आहे, नाही तर ते हे करून जाताना. बघा कसं मस्त फुलले. थोडंसं लाल करायचं, म्हणजे तो पीठ आहे तो अख्खा शिजते हे. कसं मस्त फुगले सगळ्या. झाले सगळे आपण आता. आता आपल्या चामट्या तयार आहे ना, आता आपण पूजेची तयारी करू. असं मांडायला लागते आम्हाला. आता आम्ही पाया पडतो. पण निवेदाचा प्रसाद आपण सोडलेला आहे. प्रसाद देवाला दाखवले. आता या प्रसाद सगळ्यांना वाटायचा. कसं वाटलं आपला पूजा, कशी वाटली ना नैवेद्य कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.